गेल्या काही दिवसापासून मुंबई व आसपासच्या शहरामध्ये सातत्याने हवेची गुणवत्ता खालवत असल्याने एकंदरीत वाढतं प्रदूषणमुळे नागरिकांना श्वास घेण्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि कुठेतरी ही हवेची गुणवत्ता सुधारावी यासाठी महानगरपालिका असेल, त्याचबरोबर हवामान खाते असेल, मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे. मी सध्या उभा आहे CST स्थानक परिसरामध्ये आणि आपण पाहू शकता या ठिकाणी हवामान खात्याकडनं डिजिटल सूचना फलक हे लावण्यात आलेले आहेत. एकंदरीत या डिजिटल सूचना फलकवरती आपण पाहिलं गेलं तर या ठिकाणी सगळ्या प्रकारची हवेची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कुठल्या प्रकारची श्रेणी आहेत, AQI किती आहे, रंग कुठला आहे, उत्तम किती ते किती, 1 ते 100मध्ये उत्तम, मध्यममध्ये 100 100 अशा वेगवेगळ्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर विशेषतः पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसापासून होणाऱ्या प्रदूषणामुळे कुठेतरी प्रदूषण थांबावा यासाठी या सूचना फलकवरती विशेषतः सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. या सूचना फलकवरती आपला सिग्नल परिसरामध्ये इंजिन बंद ठेवावे, त्याचबरोबर आपण पाहिलं तर कुठेतरी CNGचा वापर करावा, त्याचबरोबर आपण पाहिलं गेलं तर या ठिकाणी वेगवेगळ्या सूचना देखील या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. सध्याचं आपण पाहिलं गेलं तर CST परिसरात AQI 173 या ठिकाणी दाखवलं असून सर्वसामान्यांना याचा धोका नसल्याचं देखील या सूचना फलकवरती लिहिलेलं आहे. मात्र संवेदनशील नागरिकांनी त्यांना त्रास होण्याची शक्यता असल्याने त्यांनी जास्त बाहेर येऊ नये, बाहेर येणं टाळावं अशा प्रकारच्या सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. दीर्घकाळ बाहेर कोणी थांबू नये, राहू नये, संवेदनशील घटना टाळण्याचा सल्ला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं गेलं तर या ठिकाणी AQI दिलं असेल आणि हवामान खात्याने सगळ्या गोष्टी सूचना या ठिकाणी सुचवल्या असतील तरी देखील आपल्या परिसरातील हवामानाची काळजी व हवामान कशा पद्धतीने आहे हे जाणून घेण्यासाठी देखील हवामान खात्याकडनं, मुंबई महानगरपालिकेकडनं या डिजिटल सूचना फलकवर, त्याचबरोबर आपण टोल फ्री नंबर ॲप या गोष्टी देखील या ठिकाणी दिल्या आहेत. विशेषतः पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसापासून मुंबई व आसपासच्या शहरामध्ये कुठेतरी हवामान प्रदूषण हे कमी व्हावं यासाठी आता राजकीय लोक असतील, मुंबई महानगरपालिका असेल, हवामान खाते असतील, या सगळ्यांकडनं प्रयत्न सुरू केलेला आहे आणि याच प्रयत्नाचा एक भाग म्हणजे नागरिकांना देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हवामान खात्याकडनं डिजिटल सूचना फलकच्या माध्यमातून आवाहन देखील केले जात असल्याचं दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन आदिलसह सुनील जाधव, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.